नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, आताची मोठी अपडेट, पेन्शन धारकासाठी प्रसिद्धी पत्रक निर्गमित, दिनांक 14 जून 2025. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकाच्या संदर्भातील नवीन अपडेट. काय आहे अपडेट? कोणी निर्गमित केले प्रसिद्धी पत्रक? प्रसिद्धी पत्रकाचा अर्थ काय आहे? प्रसिद्धी पत्रक खरे आहे की खोटे आहे हे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. प्रसिद्ध पत्रकाचे स्पष्टीकरण जाणून घेण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्वाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका, त्याचबरोबर लाईक करा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी महत्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे निवृत्ती वेतनधारकांच्या संदर्भात सध्या व्हायरल होत असणारा मेसेज बाबत महाराष्ट्र पेन्शन असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धी पत्रक करण्यात आले आहे. सदर प्रसिद्धी पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की निवृत्ती वेतनधारकांना 8वा वेतन आयोग डीए वाढ मिळणार नसल्याचे केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पना सुधारणात असा प्रकारचा मेसेज सोशल मीडियावर दिला जात आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक 31/12/2025 रोजी जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांना यापुढे 8वा वेतन आयोग व डीए मध्ये देण्यात येणारी वाढ मिळणार नसल्याचे मेसेज व्हॉट्सअपवर येत आहेत. या त्याचबरोबर दैनिक लोकमत मध्ये प्रसिद्ध झालेल्या दिनांक 29/5/2025 रोजी सदर आशयाची बातमी पत्रक प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर बातमी व व्हॉट्सअपवरील मेसेज बाबत कोणत्याही प्रकारचे तथ्य नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. कारण केंद्र सरकारचे अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी दिनांक 1/5/2025 रोजी श्री एन शिवशनगम खासदार यांना लेखी पत्राद्वारे कळवण्यात आले आहे की भारताच्या एकत्रित निधीमधून पेन्शन देण्याकरिता खर्चासाठी CCS पेन्शनचे नियम व तत्वाच्या प्रमाणीकरणा साठी संबंधित कायदा विद्यमान पेन्शन नियमाचे प्रमाणीकरण करणार आहेत. विद्यमान नागरी अथवा संरक्षण पेन्शन मध्ये बदल अथवा बदल करण्यात येत नाही. केंद्र सरकारने जानेवारी 2025 मध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली होती. आठव्या वेतन आयोगामध्ये CPC मध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व भत्ते लाभांश संबंधित मुद्द्यावर योग्य शिफारसी केल्या जातील असे पत्रक 1/5/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. तर तसेच केंद्र सरकारच्या प्रचलित धोरणानुसार केंद्र सरकारचे व त्या कर्मचाऱ्याचे वेतन आयोग महागाई भत्त्यामध्ये होणारी वाढ व इतर फायदे देतील. हे राज्य शासनाच्या सेवानिवृत्त व अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना आठवा वेतन आयोग DA मिळणार नसल्याच्या बातमीवर विश्वास न ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. आणि व्हॉट्सअपवर जी बातमी येते आहे ती पूर्ण खोटी आहे आणि व्हायरल होत आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. संबंधित हे परिपत्रक दिलं आहे. या परिपत्रकाप्रमाणे कोणत्याही प्रकारचे बातमीमध्ये तथ्य नसल्यामुळे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.